नमस्कार. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मी सचिन गुंडेराव पवार, जय शंभूनारायण मित्र मंडळाचा सचिव व आमचे अ, परममित्र श्री मनोजदादा परदेशी जय शंभूनारायण मित्र मंडळाचे अध्यक्ष आहेत. आणि आज आमच्या मंडळाला ह्या वर्षी अठरा वर्षे पूर्ण झालेले आहेत. त्या कारणामुळे आणि एक आनंदाचा सण आहे. आपण गणपतीचा अ, खूप धूम अ, धडाक्यात साजरा करतो. आम्ही दहा दिवस खूप उत्सवाने साजरा करतो. ते हे आठ आमच्या मंडळाला अठरा वर्ष पूर्ण झाल्यामुळे आम्ही एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार सकाळी दहा ते एक वाजता एक महाआरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. या महाआरोग्य शिबिरामध्ये senior orthopaedic surgeon doctor Nitish Arora sir व हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर निनाद आवटी सर व महिला आरोग्य तज्ज्ञ डॉक्टर रिधिमा सचदेवा मॅडम यांच्यातर्फे महिलांसाठी, वयोवृद्ध माणसांसाठी, लहान मुले वगैरे या सगळ्यांसाठी मोफत महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी या कार्यक्रमाचा किंवा महाआरोग्य आरोग्य शिबिराचा इकडे खारघरच्या सर्व रहिवाशांनी व सेक्टर बाराच्या रहिवासी सगळ्यांनी येऊन मोफत अ, लाभ घ्यावा व जे काही त्यांच्या अडचणी असतील, हाडांचे असतील, हृदयाचे असतील, या अडचणी डॉक्टरांना सांगावे. त्या त्या अडचणीचे आमचे खूप अ, तज्ज्ञ डॉक्टर आहेत, जे डॉक्टरची टीम आहे, ते doctor doctor team madam sir हे तुमचं योग्य निदान करतील, योग्य उपचाराचा सल्ला देतील. तरी तुम्ही सहकुटुंब सहपरिवार या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा ही मंडळातर्फे मी विनंती करतो. धन्यवाद.